अध्यक्ष महोदय, दुसरा बिकट प्रश्न नाही, खास करून मुंबईचा प्रश्न मी मांडीन इथे, तो म्हणजे बी एस टी बसचा आहे. बी एस टी बसचा प्रश्न आहे. मी आज अलीकडेच वाचत होतो, ग्रॅच्युइटी दिली जात नाहीये, पेन्शनला कुठेतरी अडचण येते, पगार आहेत ते वेळेवर दिले जात नाहीयेत. <coughs> जे बसेस होत्या अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने हे सांगायला लागेल की ज्या बसेस गेल्या वर्षापर्यंत, साधारणपणे गेल्या वर्ष नाही, गेल्याच्या गेल्या वर्षापर्यंत दोन हजार बावीसपर्यंत ती साडेतीन चार हजार बसेस आपल्या मुंबई शहरात होत्या. मग त्याच्यात मिनी बसेस होत्या, मीडियम रेंज बसेस होत्या, लॉंग रेंज बसेस होत्या, ह्या सगळ्या आता कमी करत चाललेल्या आहेत. कोण कमी करतंय हे? कोण निर्णय घेतंय हा कमी करण्याचा? जर मुंबईचा आर्थिक कणा मोडायचा असेल तर पहिला घाला, पहिला घाव हा बी एस टीवर कोण मारत आहे? अध्यक्ष महोदय, याचं उत्तर आज आपल्याला मिळालं पाहिजे, कारण तुम्ही आणि आम्ही आपले कितीतरी इथे आमदार आहेत, छत्तीस आमदार मुंबईचे आहेत, आपण सगळे हाच प्रश्न विचारतोय की बी एस टीला संपवण्याचा प्रयत्न कोण करत आहे? जी बी एस टी अनेक वर्ष चांगली चालत होती, मुंबईची खरी लाईफलाईन ही बी एस टी आहे. कधी मी पाहतो अनेकदा पूर आले, कधी बॉम्बस्फोट झाला, कधी काही दुर्दैवी झालं, रेल्वे बंद होते पण बी एस टी चालू राहते. अशी ही माझी बी एस टी आहे, माझ्या शहराची बी एस टी, ती कोण बंद पाडतंय ह्याचा निर्णय आणि ह्याचा निकाल आज लागला पाहिजे. अध्यक्ष महोदय, बी एस टीवर मला एवढा अभिमान आहे की जेव्हा चार हजार बसेस होत्या तेव्हा फ्लॅट फेअर म्हणजे पाच रुपयामध्ये पाच किलोमीटर, दहा रुपयामध्ये दहा किलोमीटर, पंधरा रुपयामध्ये पंधरा किलोमीटर आणि पंधरा किलोमीटरहून कुठेही जास्ती जायचं असेल तर वीस रुपयात जगातली सर्वात परवडणारी बस सेवा ही आपली बी एस टी होती. हे आपला अभिमान असायला पाहिजे. त्या बी एस टीला मारण्याचं काम कोण करत आहे अध्यक्ष महोदय? या बी एस टीमध्ये जवळपास बत्तीस ते पस्तीस लाख लोक प्रवास करतात रोज. या बी एस टीमधूनच दिवसाला जो कामाला जातो माणूस किंवा बाई, दोन्ही महिला पुरुष हे जातात तिथे, हात दाखवा बस थांबवा. या गणवेशामधले, गणवेश घोटाळा झाला तो वेगळा, पण गणवेश घातलेले लहान लहान मुलं जी शाळेत जाणारी आहेत, हात दाखवा बस थांबवा. हे बस थांबवणारी मुलं आज जाणार कशी शाळेमध्ये? अध्यक्ष महोदय, जी व्यक्ती आज ऑफिसला जाते, महिला असेल पुरुष असेल, ज्याचा विश्वास बी एस टीवर होता की मिनी बस असेल, मीडियम बस असेल, डबल डेकर इलेक्ट्रिक बस असेल, अध्यक्ष महोदय, आम्ही आमच्या काळामध्ये निर्णय घेतला होता की मुंबईसाठी जी गरज, आणि मी विनंती करीन मुख्यमंत्री महोदयांना की आपण देखील असाच निर्णय अभ्यासपूर्वक घ्या, पण मुंबईसाठी गरज आहे ती दहा हजार इलेक्ट्रिक बसची, नऊशे डबल डेकर इलेक्ट्रिक बसची, याच्यात मीडियम रेंज, मिनी रेंज सगळं आलं. आणि पुन्हा एकदा जी दरवाढ केलेली आहे अध्यक्ष महोदय, हे एवढं दुर्दैवी आहे की मुंबईतली बी एस टी बस सेवा ही जगातली सर्वात परवडणारी बस सेवा होती. ती दरवाढ ह्या मागच्या महिन्यात केली आणि ती दरवाढ करत असताना भाडं डबल केलेलं आहे. परिणाम काय झाला? त्यांना वाटलं होतं पैसे जास्ती येतील, कसे येणार अध्यक्ष महोदय पैसे? जर पैसे डबल करायला गेले, भाडं डबल केलं, जो प्रवाशांची संख्या होती ती हाफ झाली आहे, पंधरा लाखावर पर-, प्रवाशांची संख्या आली आहे. म्हणजे नुकसान कोणाचं, त्रास कोणाला? नुकसान मुंबईचं, त्रास कोणाला? मुंबईकरांना. घाटा कोणाचा? तर बी एस टीचा. मग नक्की हे काय चाललंय, कोणाचं साटलोट आहे? मुंबईला तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करतात. अनेक गोष्टी ज्या बाहेर नेल्यात मुंबईच्या, त्याच्यात सगळ्यात मोठा घाव जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे बी एस टीला संपून करण्याचं होत आहे. अध्यक्ष महोदय, आज मी मागणी करेन पुन्हा एकदा की बी एस टीला, जसं आपण पाहतो मुंबई महानगरपालिकेकडून एम एम आर डीला साडेपाच हजार कोटी दिले, मुंबई महानगरपालिकेकडून समृद्धी महामार्गामध्ये पैसे दिलेत, मुंबई महानगरपालिकेकडून सिडको असेल, अमुक वेगळ्या वेगळ्या ह्या सगळ्या संस्थेनं जर पैसे दिले जातात तर मुंबई महानगरपालिकेची स्वतःची हक्काची मुंबईची जी बस सेवा आहे, जी मुंबईकरांना परवडणारी बस सेवा आहे, जी जगातली सर्वात परवडणारी बस सेवा आहे, त्याला पुनर्जीवित करण्यासाठी आपण पाच हजार कोटी नाही देऊ शकत.
पार्टी वाईज क्रम द्या. पार्टी वाईज म्हणजे पहिला पक्ष कुठला, मग दुसरा पक्ष कुठला, तसं द्या.
अध्यक्ष महोदय, जर आपण पाच हजार कोटी दिले तर सगळ्या तिकडचे जे कामगार आहेत त्यांचे ग्रॅच्युइटी, जे रिटायर्ड झालेत पेन्शन दिले जातील, पगार वेळेवर दिले जातील. युनियन बरोबर जो करार झालेला तीन हजार तीनशे सदतीस बस मेंटेन करण्याचा तो देखील पाळला जात नाही, तो तर पाळलाच जाईल. पण दहा हजार इलेक्ट्रिक बस जर जागतिक शहर आपल्याला बनवायचं असेल त्याच्यासाठी आपल्याला ह्या दहा हजार इलेक्ट्रिक बस घेणं गरजेचं आहे. आणि मी मागणी करीन मुख्यमंत्री महोदयांकडे की मुख्यमंत्री महोदय, आपल्या माध्यमातून कृपा करून बी एस टीला पुनर्जीवित करा. आज प्रयत्न काय होतात, पण बी एस टीचे बस स्टॉप आहेत, तिथे बस स्टॉप आहे की होर्डिंग लागले कळत नाहीये, एल ई डीचं चकचक चक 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 चालू असतं, ते बस स्टॉपच राहिले पाहिजे. ठीक आहे, ॲडव्हर्टाईज रेव्हेन्यू तुम्हाला पाहिजे तो घ्या, पण तिथे असे स्क्रीन लावू नका ज्याच्यावर पिक्चर बघू शकाल. आज प्रयत्न हा देखील चालू आहे की अनेक जे बस डेपोज आहेत ते विकण्याचा प्रयत्न चालू आहे, का तर पैसे कमवण्यासाठी. पण दुर्दैव हेच आहे की ज्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवू शकता आणि बस सेवा देऊ शकता. अध्यक्ष महोदय, जेव्हा दोन हजार बावीस साल होतं, आम्ही प्रयत्न करत होतो बी एस टीला फायद्यात आणण्याचा, आणि कुठचीही पब्लिक सेवा ही फायद्यात चालत नाही किंवा तोट्यात चालत नाही. पण जर हे कॅल्क्युलेशन लावलं असतं दोन हजार बावीसमध्ये तर डिझेल ही बत्तीस रुपये प्रति किलोमीटर होती, सी एन जी ही बावीस रुपये प्रति किलोमीटर होती आणि इलेक्ट्रिक बस ही नऊ रुपये प्रति किलोमीटर होती. जर पाच रुपयाचं आणि दहा रुपयाचं आणि पंधरा रुपयाचं आपण फ्लॅट रेट ठेवलं असतं तर दोन हजार सत्तावीसपर्यंत आपण पाच नाही तर दहा हजार इलेक्ट्रिक बस, नऊशे double decker electric bus, mini medium long range bus आणून देखील आपल्या बी एस टीला फायद्यात नेलं असतं आणि मुंबईचा फायदा करून दिला असता आणि गैरसोय करू दिली नसती. लेकिन पण आज दुर्दैव हेच आहे की मुंबईला मारण्याचं काम जे चालू आहे त्याच्यात बी एस टीला मारण्याचं काम हे पहिल्यापासून सुरू झालेलं आहे.